मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आपण दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे बघणार आहोत. प्रथम तयारी बघा आपली किल्ल्यापासून झालेली आहे. बघा आमच्या छोट्या बाळानं किल्ला कसा केलाय, मस्त असा किल्ला केलेला आहे बघा, सुंदर असं केलेला आहे. कधी केलाय बाळा किल्ला? कधी केलाय किल्ला? कधी केलाय?
आज आज
आज केलाय. लवकर केलाय. मावळं ठेवलं नाही का अजून?
नाही.
नाही का? कधी ठेवणार आहे? कधी ठेवणार आहे मावळं?
दिवाळी.
दिवाळीत? उद्या ठेवायचं. बघा तर मग अजून शिवाजी महाराज पण ठेवला नाही. किती छान असा किल्ला बघा, किती छान असं झालेला आहे. सुरेख मस्त असं पायऱ्या बिऱ्या मस्त झालेल्या आहेत. अजून मावळं बिवळं ठेवल्यावर छान वाटणार आहेत बघा. तर मग किती छान असं केलेलं आहे, सुंदर असं बघा. तुमच्याकडं तुम्ही किल्ला करता का नाही मैत्रिणींनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं छोटं बाळ खूपच मागं लागलं होतं किल्ला बनवायचा म्हणून बघा, त्याच्यासाठी आम्ही किल्ला बनवलेला आहे. किती छान असं झालंय बघा. आणि त्याला पण खूप आनंद झालाय किल्ला बनवलेला बघून. छान असा त्याच्या मनासारखा किल्ला झालेला आहे. अजून मावळं भरपूर आहेत, ते ठेवायचं आहेत. ते ठेवल्यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत ते मावळं ठेवलेलं बघा. तर मग कलर पण ह्याला कावसारखा दिलेला आहे, त्याच्यामुळे छान दिसायला लागले बघा. बघा शिवाजी महाराज ठेवल्यावर तर खूपच छान वाटणार आहे बघा. तर मग असं आता सगळं मावळं ज्याचं झालेलं आहे बघा ठेवायचं. आणि बघा इथं आळीव पण टाकलेलं आहे, किती छान असं बघा. पाणी प्यायला पण ठेवलेलं आहे आणि गाय पण चरायला लागलेली आहे बघा. शिवाजी महाराज पण किती मस्त असं बसलेत बघा, किती छान वाटायला लागले मस्त असं. आणि खूपच छान किल्ला बनवलेला आहे मैत्रिणींनो बघा. शिवाजी महाराजाचा झेंडा पण कसा फडकत आहे. आणि आमचा किल्ला तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. आमचे डेलीचे व्हिडिओ तुम्ही पाहत जा मैत्रिणींनो. बघा रांगोळी पण किती छान असं जयच्या मम्मीनं काढले मस्त असं. आणि किल्ल्याकडे बघितलं की खरंच वाटायला लागलं की खरंचा खरंचा किल्ला आहे काही. आणि फुलं वगैरे पण ठेवलेले आहेत बघा.
नाही. बाणी.
ठ्यानं म्हणायचं बाळा, जय शिवाजी जय भवानी.